मी बघा, मी काय पार्टी वगैरे म्हणून सहकार म्हणून इथं आलेलो नाही मी, आणि शेवटी एक माणुसकी म्हणून या ठिकाणी मी आलेलो आहे. मी तसं सर्वच लोकांना भेटी देतो, तसं इथे भेट दिलेली आली, परंतु नाही नाही, मी त्यांचा निरोप घेऊन नाही आलेलो.
शिंदेचा काही निरोप आहे का? बर, आता या सगळ्या परिस्थितीवर सरकारनं काय पाऊल टाकावं असं तुम्हाला वाटतं? तुम्ही जसं
माननीय मुख्यमंत्री महोदय यावर 100% सकारात्मक आहेत, माननीय शिंदेसाहेब सकारात्मक आहे. मला असं वाटतं की न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर या सर्व गोष्टी होतील. आरक्षण हा मागण्याचा अधिकार त्यांचा आहे आणि सरकारने पूर्ण करायचा अधिकार सरकारचा, सरकारने केलं पाहिजे.
तोडगा कधी निघेल? तुम्ही सत्तेतले आमदार आहेत म्हणून विचारतोय, तोडगा कधी निघेल असा प्रश्न मराठ्यांना पडलाय.
लवकर लवकर लवकरात लवकर निघेल असं वाटतंय. माननीय देवेंद्रजी याच्यावर काम करतात.
Okay, thank you, thank you.